मराठी मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. Career Setu या उपक्रमाअंतर्गत आपण वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्या, त्यांना अप्लाय कसं करायचं वगैरेची माहिती घेत असतो. तर आज आपण BMC किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये वैद्यकीय विभागात ज्या नोकऱ्या निघालेल्या आहेत त्याची माहिती बघू. या विभागामध्ये वैद्यकीय coder, health data manager, data entry operator यांच्या मिळून 12 जागा भरायच्यात. तर या जागा साठी ॲप्लिकेशन कसं करायचं याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जा. त्याच्यावर तुम्हाला ही सगळी माहिती, त्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला गुगल फॉर्मद्वारे भरायचे, तर त्या गुगल फॉर्मची लिंक हे सगळे तिथे तुम्हाला मिळेल. तर इथे अप्लाय करण्यासाठी तुम्ही BSc biology virology याच्यामध्ये किमान 55% मार्क मिळून पास झालेले असले पाहिजे आणि दहावीमध्ये तुम्हाला कमीत कमी 50% मार्क मिळालेले असले पाहिजे. फक्त यातला जो डेटा मॅनेजर हा जो जॉब आहे त्याच्यासाठी पात्रता थोडीशी वेगळी आहे. त्यासाठी तुम्ही BE किंवा MSc biology झालेलं असलं पाहिजे. तर तुम्ही या लिंकवर जा, त्याचे डिटेल्स बघा. आणि हो, याची लास्ट डेट 19 सप्टेंबर आहे, त्यामुळे 19 सप्टेंबरच्या आत तुम्हाला हा फॉर्म भरणं आवश्यक आहे. तेव्हा ह्या लिंकवर जा, त्याचा तुम्ही फायदा घ्या, ती माहिती भरा आणि त्याची प्रिंट घेऊन तुमच्या डॉक्युमेंट सकट तुम्हाला BMC मध्ये त्यानंतर जावं लागेल. पण 19 सप्टेंबरच्या आत फॉर्म मात्र भरणं आवश्यक आहे. तेव्हा ह्या चॅनलवर आपण अशा अनेक सरकारी नोकऱ्यांची माहिती देतच राहणार आहोत. तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, या चॅनलला सतत भेट देत राहा, हा लाईक करा आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना याचा फायदा व्हावा त्यासाठी शेअर करायला मात्र विसरू नका. तेव्हा भेटत राहू इथेच. धन्यवाद.